जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या लक्ष नोकरीचे या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, काल 28 ऑगस्ट 2024 रोजी GMC भरतीचा पेपर झाला आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते, कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात आले होते, त्याबद्दल आज आपण बघूया. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा, मराठी ग्रामरवर प्रश्न विचारण्यात आले होते, तर उतार्यावर 4 ते 5 मार्क्ससाठी प्रश्न विचारण्यात आले होते. म्हणजे IBPS हा उतार्यावर प्रश्न विचारत आहे. जेव्हापासून GMC परीक्षेची सुरुवात झाली तेव्हापासूनच उतार्यावर प्रश्न विचारण्यात येत आहे. आता त्यांनी लेवल वाढवली आहे, थोडे प्रश्न कठीण येत आहे आणि उतार्यावर थोडे जास्त मार्काचे प्रश्न विचारण्यात येत आहे. टोटल 4 ते 5 मार्काचे प्रश्न हे नुसते उतार्यावर विचारण्यात आले होते. नंतर बघा, एक ते 2 प्रश्न हे वर्तमान काळ आणि भूतकाळावर सुद्धा विचारण्यात आले होते. म्हणजे 2 दिवस त्यांनी जे काळ आहे किंवा टेन्सेस आहे त्याच्यावर प्रश्न विचारले नाही, परंतु आजपासून त्यांनी वर्तमान काळ 28 ऑगस्टला त्यांनी वर्तमान काळ आणि भूतकाळ याच्यावर सुद्धा प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काळ करणं गरजेचं आहे. नंतर बघा, 3 ते 4 प्रश्न हे एररवर होते. एरर म्हणजेच काय, तर वाक्य दुरुस्त करून लिहा. एखादी मराठीमध्ये वाक्य राहीन, त्याच्यामध्ये तुम्हाला कॉमा मिसिंग राहीन किंवा त्याचं जे इन्व्हर्टेड कॉमा आहे किंवा आपण काय म्हणतो तो शब्द चुकीचा असेल तर त्याला आपल्याला दुरुस्त करून लिहायचा आहे, त्याला आपण एरर म्हणतो. तर त्या एररवर सुद्धा 3 ते 4 मार्काचे प्रश्न विचारण्यात आले होते आणि बाकी असं ग्रामर होतं. ठीक आहे, बाकी सगळं विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते. त्यानंतर बघा, इंग्लिश ग्रामरमध्ये काय होतं, तर 4 ते 5 क्वेश्चन्स ऑन पॅसेज, इथे सुद्धा पॅसेजवर 4 ते 5 क्वेश्चन विचारण्यात आले होते. नंतर इथे सुद्धा टेन्सेस होते आणि एररवर सुद्धा इंग्लिश ग्रामरमध्ये प्रश्न विचारण्यात आले होते. एरर म्हणजे तेच पंक्च्युएशन वगैरे. एररवरचे आपण आता इंग्लिश ग्रामरचे प्रश्न घेऊया. त्याच्यानंतर पॅराजंबलवर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते इंग्रजीमध्ये. ठीक आहे, नंतर बघा, मॅथ्स आणि GK hard होतं असं ऐकण्यात आलं. गणित आणि GK hard विचारण्यात आलं होतं असं मला सांगितलं. नंतर बघा, मॅथवर 1 ते 2 प्रश्न हे प्रॉफिट अँड लॉस, नफा आणि तोटा याच्यावर विचारण्यात आले होते. सिम्प्लिफिकेशनवर सर्वात जास्त प्रश्न होते.
नंतर 4 ते 5 प्रश्न हे सिम्प्लिफिकेशनवर होते. सिम्पल इंटरेस्ट, साधारण व्याज याच्यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते. 2 ते 4 प्रश्न याच्यावर विचारण्यात आले होते साधारण व्याजवर. तुम्हाला साधारण व्याज करून जाणे, चक्रवाढ व्याज करून जाणे खूप महत्त्वाचं आहे. नंतर बघा, रिझनिंगवर प्रश्न होते. त्याच्यामध्ये सिरीज होती, ऑड नंबर होता. ऑड नंबर म्हणजे काय, तर जो गटात नंबर बसत नाही, जसं त्याला आपण विषम नंबर असं म्हणतो, ऑड नंबर. ठीक आहे, 4 नंबर दिले राहणार, जसं 15, 13, 25, 20 अशा प्रकारचे नंबर दिले राहणार. याच्यातून गटातनं बसणारा शब्द ओळखा किंवा नंबर ओळखा अशा पद्धतीने विचारण्यात येणार होतं. अशा पद्धतीने विचारलं असेल. त्याच्यानंतर होते डायरेक्शन, म्हणजे दिशावर सुद्धा प्रश्न होते. नंतर बघा, GK आणि करंट अफेअर्स. GK हे हार्ड आलं होतं. त्याच्यामध्ये GK आणि करंट अफेअर्समध्ये प्रश्न होता की ड्रॅगन पॅलेस कुठे आहे. ठीक आहे, खूप सोपा प्रश्न होता. तर हे ड्रॅगन पॅलेस कुठे आहे, तर हे नागपूरमध्ये कामठी या शहरामध्ये आहे. कामठी ही नागपूरची तहसील आहे. त्या कामठीमध्ये ड्रॅगन पॅलेस आहे. हे बौद्ध धम्माचं प्रतीक आहे. ठीक आहे, नंतर नागपूरमध्ये दुसरा प्रश्न होता, नागपूरमध्ये नाटक सभागृहाचे नाव काय? तर जे नागपूरमध्ये जे नाटक सभागृह आहे त्याचे नाव काय, तर वसंतराव देशपांडे हॉल आहे. वसंतराव देशपांडे हॉल. ठीक आहे, असं त्या नाटक सभागृहाचं नाव आहे. हा सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. नंतर एक प्रश्न होता, शिवाजी महाराजांनी अफजल खानला मारून कोणता किल्ला बांधला? आता बघा, शिवाजी महाराजांनी अफजल खानला कोणत्या किल्ल्यावर मारले, तर हे त्याचं उत्तर आहे प्रतापगड. प्रतापगड या किल्ल्यावर अफजल खानला मारले. अफजल खाननेच शिवाजी महाराजाला मारण्याचा कट रचला होता, परंतु शिवाजी महाराजांनी अफजल खानची हत्या केली, कारण शिवाजी महाराजांना माहिती होते की हा आपल्याला मारण्यासाठी टपून आहे. शिवाजी महाराजाला त्यांनी भेटण्यासाठी बोलवलं होतं कोणी, अफजल खाननी. परंतु शिवाजी महाराजांनी म्हटलं की मी प्रतापगड या किल्ल्यावर भेटीन. त्याच्यामुळे यांची भेट हे प्रतापगड किल्ल्यावर करण्यात आली 1659मध्ये. 1659मध्ये शिवाजी महाराजांनी अफजल खानला मारले वाघनखानी. ठीक आहे, तर कोणत्या किल्ल्यावर मारले? प्रतापगड या किल्ल्यावर. म्हणून प्रतापगड किल्ला हा फेमस आहे. त्यानंतर बघा, त्याच्यानंतर करंट अफेअर्स आणि GKमध्ये विचारण्यात आलं होतं, महाराष्ट्र भूषण पुरस्कार सर्वात आधी कोणाला मिळाला, हा सुद्धा एक प्रश्न होता. तर महाराष्ट्र भूषण पुरस्कारावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते, तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती असणे आवश्यक आहे. तर बघा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार याच्याबद्दल मी थोडक्यात सांगून देतो की हा पुरस्कार महाराष्ट्र शासनाकडून देण्यात येणारा सर्वात मोठा पुरस्कार आहे. ठीक आहे, महाराष्ट्र शासनाकडून देण्यात येणारा सर्वात मोठा पुरस्कार आहे, तुम्ही लिहून ठेवा. त्याच्यानंतर याची सुरुवात झाली, या पुरस्काराची सुरुवात झाली किंवा 1995 पासून या पुरस्काराची सुरुवात झाली. कोणत्या? महाराष्ट्र भूषण पुरस्कार. हा पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? तर आरोग्यसेवा आहे, उद्योग, कला, क्रीडा, पत्रकारिता, लोकप्रशासन, विज्ञान आणि समाजसेवा इत्यादी क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. 1995 पासून या पुरस्काराची सुरुवात झाली. जेव्हा 1995 पासून या पुरस्काराची सुरुवात झाली तेव्हा या पुरस्कारामध्ये 5 लाख रुपये रोख मिळत होती. ठीक आहे, 5 लाख रुपये रोख आणि एक प्रशस्तीपत्र आणि स्मृतिचिन्ह देण्यात येत होतं आणि शॉल देण्यात येत होती. 5 लाख रुपये देण्यात येत होतं 1995मध्ये. त्याच्यानंतर 2012मध्ये या पुरस्कारामध्ये बदल करण्यात आले आणि 2012पासून 10 लाख रुपये रोख रक्कम देण्यात येत होती. ठीक आहे, 10 लाख रुपये रोख रक्कम. नंतर 2023मध्ये सुद्धा याच्यात बदल करण्यात आले आणि आता 2023पासून या पुरस्कारामध्ये 25 लाख रुपये रोख अशी रक्कम दिली जाते. ठीक आहे, 2023पासून. नंतर याच्यावर प्रश्न असा विचारण्यात आला होता की महाराष्ट्र भूषण पुरस्कार सर्वात आधी कोणाला देण्यात आला होता? तर याला पहिले मानकरी आहे, सर्वात आधी हा पुरस्कार कोणाला देण्यात आला होता? तर याचे पहिले मानकरी आहे बघा कोण आहे, तर पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांना हा पुरस्कार 1996मध्ये देण्यात आला. ठीक आहे, 1996मध्ये हा पुरस्कार देण्यात आला. 1995मध्ये सुरुवात झाली पुरस्काराची आणि पहिले मानकरी होते पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. 1996मध्ये त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आणि 2024मध्ये हा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर डॉक्टर प्रदीप महाजन. ठीक आहे, प्रदीप महाजन यांना. ओके, नंतर बघा, तर मॅथमॅटिक्स आणि GK hard विचारण्यात आलं होतं. अजून जर तुम्हाला काही क्वेश्चन आठवत असेल तर मला नक्की सांगा कमेंट्समध्ये, मी त्याच्यावर एक्सप्लेनेशन देतो. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो.